बैलगाडा स्टेडियम भांडमाळा चोराडे तालुका खटाव या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या स्टेडियमवर आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी चोराडकरांचं एक आदत एक बैल मैदान झालं, ज्या मैदानामध्ये जवळपास पाचशे प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली आणि आयोजक कमिटीला मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व सहभागी बैलगाडी स्पर्धकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार. या मैदानाचं सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं होतं, ज्या मैदानाची बक्षीस योजना अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यत शौकीनांच्या मध्ये या ठिकाणी आगळं वेगळं घर केलं, कारण या ठिकाणी सुंदर अशी बक्षीस योजना आजच्या या मैदानासाठी होती. प्रथमतः एकावन्न हजार सात, एकावन्न हजार सहा, एकावन्न हजार पाच, एकावन्न हजार चार, एकावन्न हजार तीन, एकावन्न हजार दोन आणि एकावन्न हजार एक. फक्त सात रुपयाचा सात मालकांच्या मध्ये या ठिकाणी सात क्रमांकामध्ये फक्त फरक होता. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचं सुंदर असं लाईव्ह प्रेक्षेपण पी थ्रीच्या माध्यमातून झालं. त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. झेंडा पंच म्हणून सलीम मुलानी यांनी सुंदर काम पाहिलं, त्याचबरोबर त्यांना साथ दिली आसिफभाई मुलानी वडगावकर, आपलं देखील मनापासून हार्दिक आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते अभिजित फौजी आणि बापूसेठ पिसाळ, बबन सेठ माळी, त्याचबरोबर तुषार पहलवान, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ चोराडे या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार आणि अभिनंदन करतो आणि आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानाचा निकाल पंचांनी दिलेल्या पद्धतीने घोषित करतो. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी जी गाडी आजच्या मैदानामध्ये बैलाला दुखापत झाल्यामुळे पळवली नाही ती गाडी तास क्रमांक सहा वरून पळालेली गाडी सागर जाधव सामाजिक कार्यकर्ते सेनवडी सरकार ग्रुप पेडगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सागर जाधव सामाजिक कार्यकर्ते शेनवडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सरकार ग्रुप पेडगाव, वेदांत सुनील मोरे पेडगाव यांचा अरमान आणि त्यांच्यासोबत वाघेश्वरकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली. प्रशांत ड्रायव्हर चिचनेर, ओमकार सेठ बिलारे बेलदारवाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांचा सर्किट आणि त्यांच्यासोबत मनाली सतीश तावरे यांचा चतुर्पाला त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला आदतच्या मैदानामध्ये नवीन चेहरे मिळाले, त्यातला पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जानुबाई प्रसन्न यमाई प्रसन्न औंध आकाश टेलर बुध या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जानुबाई प्रसन्न औंधकरांचा जलवा आणि त्यांच्यासोबत आकाश टेलर बुधकरांचं फायर पाहिलं. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी ठरली.
देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी साईशा एंटरप्राइजेस चोराडे, अक्षय पैलवान चोराडे आणि सरकार ग्रुप लेंगरे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सायशा साईशा एंटरप्राइजेस विराय शेठ देशमुख लेंगरे, जितेश देशमुख लेंगरे यांचा पाखरे आणि त्यांच्यासोबत विक्रांत गोडसे तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सुंदर पाला त्याच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी गोपाल बाबा महाराज म्हात्रे, कबीर सिंग राठोड, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली गोपाल बाबा महाराज म्हात्रे, कबीर सिंग राठोड छत्रपती संभाजीनगर यांचा कॉकटेल पाहिला आणि त्यांच्यासोबत रेवण सिद्ध मेडिकल विटा बरा शिंदे तांदळगावकरांचा तुफान पाला. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यांच्या मध्ये आठी आणि तटीची लढत झाली आणि देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या आदर्श बक्षीस योजना असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून आलेली गाडी ग्रामपंचायत सदस्य मुनीर पटेल वाघेरी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असा घरचा साज पाला ग्रामपंचायत सदस्य मुनीर पटेल वाघेरी वाघेरीकरांचा सर्जेराव आणि त्यांच्यासोबत रुस्तम त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी श्रीराम प्रसन्न अनिकेत संजय कुलकर्णी काका प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असा या ठिकाणी तिसऱ्या सेमीत सामना झाला होता. दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता आला होता. त्यात संगनमत झाला आणि सुंदर अशी गाडी फायनलसाठी पाहिली. श्रीराम प्रसन्न आणि संजय कुलकर्णी काका प्रशांत ड्रायव्हर चिचनेर, भैरवनाथ प्रसन्न बाबूसेठ भरले उमेश हरपळे अधिक पलवान कळंबीकरांचा या ठिकाणी शंभू आणि वादळची गाडी सुंदर अशी पाहिली आणि दुसऱ्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी पाहिली. ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी या मैदानाला आणि या मैदानाची शोभा वाढेल त्याबद्दल. माने आणि मथुर ते सुद्धा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांचे माने आणि मथुर हे सुद्धा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.